हा बालक बोलत नव्हता, पण त्याच्या शांततेत ब्रह्मज्ञान दडलं होतं. लोक त्याला सामान्य समजत होते, पण पुढे जे घडले ते ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटचा चमत्कार तुमचं मन बदलून टाकेल. श्रीपाद श्रीवल्लभांच्या बालपणीतील अद्भुत संकेत. बोलण्यास उशीर झाला, पण डोळ्यात दिव्य तेज होते. आई वडिलांची चिंता, लोकांची थट्टा, पण श्रीपादांचे मौन आणि साधना कायम टिकून होती. इथून पुढे जी घटना घडली तिने संपूर्ण गाव हादरून गेलं. आजारी व्यक्ती बरी होणे, फक्त स्पर्शाने वेदना नाहीशा होतात. लोकांची श्रद्धा वाढू लागली. ही फक्त सुरुवात होती. पुढचा चमत्कार ऐकून लोकांनी श्रीपादांना दत्त स्वरूप मानलं. गरीब दुःखी लोकांना मदत करणे, अहंकार तोडणारे शब्द वापरणे, लहान वयात प्रचंड वैराग्य निर्माण केलं. देव बालरूपात येतो तेव्हा तो खेळत नाही, तो आपल्याला शिकवत असतो. सर्वात मोठा चमत्कार म्हणजे नास्तिकांचे परिवर्तन केले, संकटात सापडलेल्यांची सुटका केली. दत्तात्रेय स्वरूपाची ही झलक होती. पुढे जे घडलं ते ऐकून लोक श्रीपादांच्या चरणी नतमस्तक झाले. ब्रह्मज्ञानाची प्रकटता, उपनयनपूर्वच आध्यात्मिक प्रागल्भता, गुरुशिवाय ज्ञान, मी देह नाही अशी जाणीव करून देणे. आजही Shripad Shrivallabh आपली हाक ऐकतात. तुमची श्रद्धा खरी असेल तर ते नक्की मार्ग दाखवतात.
Shripad Shrivallabh अवतार काळात अनेक भक्त सांसारिक दुःख, रोग, दारिद्र्य यामुळे व्याकुळ होऊन त्यांच्याकडे येत असत. अशाच एका प्रसंगी एक भक्त जीवनात अडकल्यासारखा निराश व भ्रमित अवस्थेत श्रीपादांना शरण आला. तो म्हणाला, माझा मार्ग कोणता, काय करावे ते कळत नाही. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला केशरी म्हणजेच भगव्या वस्त्राकडे, तेजाकडे पाहायला सांगितले आणि असे सांगितले, हा रंग फक्त वस्त्राचा नाही, हा वैराग्य, श्रद्धा आणि सत्य मार्गाचा संकेत आहे. त्यांनी भक्ताला समजावले की अति आसक्ती सोड, सेवा, धर्म आणि नामस्मरण स्वीकार, गुरुकृपेवर विश्वास ठेव. त्या क्षणी भक्ताला आध्यात्मिक शांती मिळाली आणि त्याचा जीवन मार्ग स्पष्ट झाला. हा प्रसंग असा मानला जातो की श्रीपादांनी भक्ताला रंगाच्या रूपातून मार्ग दाखवला. तर माऊलींनो, भगव्या वस्त्राविषयी तुम्हाला काय माहिती होती का ते मला कमेंट करून नक्की सांगा.
तर माऊलींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीपाद लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे अशाच आध्यात्मिक कथा, आध्यात्मिक चमत्कार तुम्हाला ऐकायला भेटतील.